नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की मुंबई महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाणार, दोन हजार सतराला काय झालेलं होतं आणि आता काय होणार. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे आणि महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकीचा आज निकाल लागणार आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिकसह सर्वत्र आता मतमोजणी दहा वाजल्यापासून ते सगळं चालू झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. महाराष्ट्रातील सर्व एकोणतीस महापालिका जिंकण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपची ताकद पणाला लावलेली असून मुंबई महापालिका बी एम सी हे त्यांच्या मोहिमेचं मुख्य लक्ष राहिलेलं आहे किंवा मुख्य केंद्र राहिलेलं असं आपण म्हणू. पंचवीस वर्षापासून बृहन्मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि उद्धव ठाकरे देखील ही निवडणूक करो या मरो या पद्धतीने लढलेली आहे. कारण दोन ठाकरे वीस वर्षानंतर एकत्र आलेली आहेत. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेनी पक्ष ताब्यात घेतल्यावर आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर ही निवडणूक उद्धव ठाकरेंसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. ही या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस आणि उद्धव ठाकरे दोघांनीही आपली शक्ती पणाला लावलेली आहे आणि मग उद्धव ठाकरे साठी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसाठी ही निवडणूक किती महत्त्वाची आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. मुंबई महापालिकेची सत्ता हस्तगत करण्यासाठी फडणवीसांनी कंबर कसलेली आहे. हिंदुस्तान टाइम्सच्या वृत्तानुसार दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत भाजपने तत्कालीन मित्रपक्ष शिवसेनेला सत्तेवरून खाली खेचण्याची तयारी केली होती. मात्र त्यावेळी फडणवीसांनी मित्रपक्षाला आव्हान देण्यापेक्षा आपल्या सरकारची स्थिरता टिकवण्याचा टिकवण्यालाच प्राधान्य दिलेलं आपल्याला दिसून येते. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत पडलेली फूट आणि फडणवीस व उद्धव ठाकरे यांच्यातील बिघडलेले संबंध जर लक्षात घेतले, त्यामुळं आता हे जे राजकीय समीकरण आहे ते बदललेले आहेत. या बदललेल्या समीकरणामुळे भाजपला मुंबईत विजयाची स्पष्ट संधी दिसत आहे. हा विजय मिळवल्यास भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईसह भाजपची मुंबईवरही भाजपची पकड अधिक मजबूत होईल. कारण भाजप मुंबईचं जे बजेट आहे ते चौऱ्याहत्तर कोटीचं बजेट आहे, म्हणजे काही राज्यांच्या बजेटपेक्षाही अधिक असणारा ते बजेट आहे आणि म्हणून या या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी आपली शक्ती पणाला लावलेली आपल्याला पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंसाठी सुद्धा ही निवडणूक करो या मरो ची लढाई आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे युतीने महापालिकेत बाजी मारली तर तो फडणवीस यांच्यासाठी मोठा धक्का असेल. उद्धव ठाकरेंसाठी ही निवडणूक करो या मरोची लढाई आहे. विशेषतः दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी पक्ष ताब्यात घेतल्यावर आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर ही निवडणूक त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. ऐतिहासिकदृष्ट्या मुंबई महापालिकेची सत्ता हा शिवसेनेचा कणा राहिलेला आहे. येथे विजय मिळाल्यास उद्धव ठाकरेंना राज्याच्या राजकारणात पुन्हा स्वतःला सिद्ध करण्याची मोठी सिद्ध करण्यासाठी मोठी उभारी घेता येईल, उभारी मिळेल. त्यामुळं बाळासाहेब ठाकरेंचा वारसा टिकून ठेवण्यासाठी त्यांनी आपले बंधू मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी जुळवून घेण्याचा निर्णय घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. या निवडणुकीत पराभव झाल्यास हा उद्धव ठाकरेंसाठी मोठा धक्का असेल. तसेच त्यामुळे पक्ष आणखी कमकुवत होऊन सत्ताधारी पक्ष त्यांच्या उरलेल्या खासदार आणि आमदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करू शकतात. ठाकरे बंधूंच्या शिवाजी पार्कवरील सभेनंतर शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे पारडे या निवडणुकीत जड असल्याचे दिसून आले आहे. आणि म्हणून मग दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीमध्ये काय घडलेलं होतं हे पाहणं आपल्याला अधिक महत्त्वाचं ठरतंय. तेव्हा काय झालं होतं आणि आताची परिस्थिती काय आहे, यामध्ये आता काय होण्याची शक्यता आहे आणि जी आपल्याला अवघ्या काही तासामध्ये पाहायला मिळणार आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. मात्र दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपने शिवसेनेला कडवी झुंज दिलेली होती. त्यावेळी शिवसेनेला चौऱ्याऐंशी तर भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. दोनशे सत्तावीस जागांच्या या महापालिकेत कोणालाही स्पष्ट बहुमत न मिळाल्याने दोन्ही पक्षांना तडजोड करावी लागली आणि भाजपने शिवसेनेला महापौर पद राखू दिले. मात्र आता जुनी युती तुटल्याने आणि शिवसेनेत फूट पडल्याने भाजपा शिवसेनेचा हा गड भेदून मुंबईत आपला पहिला महापौर बसवण्याचे स्वप्न पाहत आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस हा नंबर तीनचा पक्ष होता. त्यांनी एकतीस जागावर विजय मिळवलेला होता, तर राष्ट्रवादीला नऊ आणि मनसेला सात जागावर विजय मिळवण्याची संधी मिळालेली होती. समाजवादी पक्षालाही या निवडणुकीमध्ये सहा जागांवर विजय मिळालेला होता. एम I एमने दोन जागा जिंकल्या होत्या. तेव्हाच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सहा जागांवर विजय मिळाले मिळवता आला होता. यंदा मुंबईतील दोनशे सत्तावीस जागांसाठी एकूण एक हजार सातशे एकोणतीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत. शहरामध्ये सर्व वार्डांमध्ये जी मतांची संख्या आहे आणि त्यामध्ये पुरुष, महिला आणि तृतीयपंथीय पुरुष पंचावन्न लाख सोळा हजार सातशे सात आहेत, तर स्त्रिया अठ्ठेचाळीस लाख सव्वीस हजार पाचशे नऊ आहेत, तर तृतीयपंथीय एक हजार सत्याहत्तर तृतीयपंथीय मतदार आहेत. म्हणजे भारताची सर्वात मोठी महापालिका म्हणून याकडे ओळखले जाते. अठराशे पासष्ट मध्ये स्थापन झालेली बी एम सी ही देशातील सर्वात श्रीमंत व प्रभावशाली स्थानिक स्वराज्य संस्था आहे. बी एम सी ही भारतातील सर्वात श्रीमंत, सर्वात जास्त कर गोळा करणाऱ्या स्थानिक संस्थांपैकी एक आहे. चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपयाचा वार्षिक बजेटसह या महापालिकेकडे गोवा, सिक्कीम व अरुणाचल प्रदेश यासारख्या अनेक राज्याच्या तुलनेत अधिक निधी उपलब्ध असतो. महापालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत मालमत्ता कर हा आहे. हा कर निवासी, व्यावसायिक आणि औद्योगिक मालमत्तांवर आकारला जातो. त्याशिवाय पाणीपट्टी आहे, सांडपाणी शुल्क आहे, इमारतीच्या बांधकामाच्या परवान्याचे शुल्क आहेत, पार्किंग शुल्क आहे, दंडात्मक शुल्क आहे, यातून महापालिकेला उत्पन्न मिळते. विकास शुल्क आहे, जाहिराती शुल्क आहे आणि राज्य सरकारकडून मिळणारं अनुदान हे देखील पालिकेच्या उत्पन्नाचे स्रोत आहेत. या महसूल आधारावर बी एम सीला राज्य सरकारवर जास्त अवलंबून न राहता मोठे पायाभूत सुविधा प्रकल्प आणि सार्वजनिक सेवा राबवता येतात. आणि मग पंच्याऐंशी पासून आजपर्यंत शिवसेनेने अशा पद्धतीने काय राबवलं, ही सिटी स्मार्ट सिटी व्हावी यासाठी काय केलं आणि भाजप यासाठी काय प्लॅन करते आहे, मराठी अस्मितेचा मुद्दा किती चालेल, तो मुद्दा किती प्रभावीपणे शिवसेनेने लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. नाहीतरी एवढी मोठी महानगरपालिका, आर्थिक महासत्ता, आर्थिक राजधानी भारताची, आणि त्या ठिकाणी सुद्धा सगळ्या सुविधा नसतील तर नागरिकांनी, मतदारांनी मताधिकार कशा पद्धतीने वापरावा, त्यांनी का पुन्हा पुन्हा एखाद्या पक्षाला निवडून द्यावं, किंवा मग मराठी अस्मितेचा मुद्दा अधिक प्रभावी चालला, मुंबईमधले किती उद्योगधंदे गुजरातकडे जात आहेत आणि ते रोखण्यासाठी काय केलं पाहिजे, सत्तेचा धुंदी कशी असते आणि त्या धुंदीमध्ये सरकार काय करते आहे, देवाभाऊनी मुंबईसाठी काय वेगळं केलं, मुंबई कशा पद्धतीने डेव्हलप व्हायला पाहिजे आणि ती त्या पद्धतीने झाली का, ह्या सगळ्या प्रश्नांचा विचार करून मतदारांनी काय केलंय हे आपल्याला काही तासानंतर कळणार आहे. मित्र, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद. जय.